भारताच्या 78व्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं गुरुवारी panhala तालुक्यातील करंजफेण इथं विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. केरली इथल्या योद्धा अकॅडमी आणि महाराष्ट्र पोलीस मित्र संघटनेच्या वतीनं व्यापक प्रमाणावर वृक्षारोपण करण्यात आलं. तसंच अनेक गावांमध्ये प्रभात फेरी काढण्यात आली. गुरुवारी भारताचा 78वा स्वातंत्र्य दिन साजरा झाला. या निमित्तानं panhala तालुक्यातील विविध गावात अनेक उपक्रमांचं आयोजन केलं होतं. शाळांच्या वतीनं विद्यार्थ्यांनी प्रभात फेरी काढून देशाच्या स्वातंत्र्य लढ्यातील योद्ध्यांचा जयघोष केला. तर केरली इथल्या योद्धा अकॅडमीच्या वतीनं पोलीस उपाधीक्षक सदानंद सरवदे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. तसंच विद्यार्थ्यांनी संचलन करून तिरंग्याला मानवंदना दिली. दरम्यान योद्धा अकॅडमी आणि महाराष्ट्र पोलीस मित्र संघटनेच्या वतीनं करंजफेण नणुंद्रे इथल्या ओम त्रिदेव योग आध्यात्मिक मठाच्या परिसरात वृक्षारोपण करण्यात आलं. यावेळी मठाधिपती कृष्णदेव गिरी यांची उपस्थिती होती. पर्यावरणाचा समतोल राहावा यासाठी मठाच्या परिसरात विविध प्रकारची भारतीय झाडं लावण्यात आली. यावेळी योद्धा अकॅडमीचे संस्थापक RS Patil, Sanjay Jambhilkar, Sardar Patil, Vishwas Patil, Sanjay Patil, Kishor Patil, doctor वैद्य गुंडोपंत सुतार, राजाराम चौगुले, नणुंद्रेचे माजी सरपंच विजय बाऊस्कर, चंद्रकांत पाटील, JN Patil, Sambhaji Sutar उपस्थित होते.